उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
हल्ल्यातील जखमी युवकाचा मृत्यू, भाजपाचे माजी नगरसेवक उद्धव निमसेंच्या अडचणी वाढल्या. भाजपाचे माजी नगरसेवक उद्धव निमसे आणि त्यांच्या समर्थकांनी धोत्रे कुटुंबियांवर सशस्त्र हल्ला केला होता. यातील जखमी युवकाचा आज सकाळी मृत्यू झालाय. त्यामुळे या प्रकरणाला आता गंभीर वळण मिळालेलं आहे. नाशिक शहरात गुन्हेगारी सातत्यानं वाढते आहे. दहशत निर्माण करण्यासाठी विविध भागात वाहनांची तोडफोड आणि हल्ले होत आहेत. नुकतेच नांदूर नाका येथे धोत्रे कुटुंबियांवर असा सशस्त्र हल्ला झाला. यातील जखमी युवकाचा आज सकाळी उपचार सुरू असताना मृत्यू झालाय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर धोत्रे कुटुंबियांनी समर्थकांसह पोलीस ठाण्यात कारवाईची मागणी केली होती. पोलिसांच्या कारवाईबाबत समाधान न झाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख प्रथमेश गीते आणि पदाधिकाऱ्यांसह धोत्रे कुटुंबियांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. हे प्रकरण अंगलट येण्याची चिन्हे असल्याने भाजपाचे नेते उद्धव निमसे यांनी अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली. त्यांना सुरुवातीला दोन दिवसांचे अटकेपासून संरक्षण देण्यात आले होते. गुरुवारी त्यांना पुन्हा एक दिवस अटकपूर्व जामीन वाढवून देण्यात आला. मात्र आज जखमी युवकाचा मृत्यू झाल्याने या प्रकरणाला गंभीर वळण लागलेलं आहे. उद्धव निमसे हे भाजपाचे माजी नगरसेवक आहे. सत्ताधारी मंत्र्यांशी त्यांचा निकटचा संबंध आहे. त्यामुळे त्यांना संरक्षण देण्यासाठी पोलीस आणि प्रशासन निष्क्रिय असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला होता आणि याबाबत धोत्रे कुटुंबीय देखील आक्रमक असून गुन्हेगारांवर कारवाईसाठी ठाम आहेत. आता जखमी युवकाचा मृत्यू झाल्याने या प्रकरणाला गंभीर वळण मिळालेलं आहे. Breaking News Live Nashik साठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे.